पहिले कार्यकर्त्यांचं बघा, कार्यकर्ते सक्षम करा, कार्यकर्त्याच्या जीवावर तुम्ही सेटलमेंट करू नका. असे विरोधक आहेत जे फक्त मतं खाण्यासाठी जन्माला आलेले आहेत. म्हणजे प्रमुख एक दोन पक्ष त्या ठिकाणी निवडणूक लढवतात, तिसरा यांचा उमेदवार असतो, चौथा यांचा उमेदवार असतोच आणि मग समोरचा प्रस्थापित चांगला विरोधक यांच्यामुळं पडतो आणि सत्ताधारी पार्टीला बरोबर त्यांची मदत मिळते. ही मदत सहजासहजी मिळत नाही साहेब. नेते कधी सुधारणार आहे? मी फक्त 2, 5, 10 पक्ष आहेत महाराष्ट्रात त्यांच्याबद्दलच बोलत नाही. ज्यांना पक्ष काढायची फार इच्छा आहे. निवडणुका म्हणलं की काही नेत्यांना पैसे छापण्याचा एक फार मोठा कारखानाच त्या ठिकाणी असतो. कारण काही नेते महाराष्ट्रातले असे आहेत, मग ते सत्ताधारी पक्षाचे असू द्या किंवा विरोधी पक्षाचे असू द्या, काही बिनशर्त पाठिंबा देणारे असू द्या किंवा काही प्रत्येक मतदारसंघात आपला उमेदवार उभा करायचा, महाराष्ट्रात एक गटा उमेदवार उभे करायचे आणि बडी मोठी सेटलमेंट करायची. काही नेते तर असे आहेत की पाठिंबा द्यायचा आणि पैसा मिळवायचा. काही नेते असे सुद्धा आहेत, 5 वर्ष ते कुठंच दिसत नाहीत, वेगळ्या वेगळ्या जातीच्या धर्माच्या नावावर ते नेतृत्व करतात आणि निवडणुकीमध्ये मात्र सेटलमेंट करण्याचा कार्यक्रम करतात. नंतर भूल जाओ, म्हणजे मी या भागातून लढणार आहे, माझे एवढे एवढे उमेदवार आहेत, असे बरेच नेते सांगतात. पण हे सगळं कशासाठी असतं? हे सगळं पैसे कमवण्यासाठी असतं. आपण आपल्या राज्याला गृहीत धरतो, आपल्या मतदारांना गृहीत धरतो, आपल्या समाजाला गृहीत धरतो, आपण आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सुद्धा गृहीत धरतो आणि हजारो कोटी रुपये कमवतो. हे वास्तव आहे निवडणुकांचं. आणि मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, राजकीय जे गद्दारी करणारे नेते आहेत त्यांच्याबद्दल चर्चा करतोय, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी आणि जे सत्तेतले विरोधक आहेत, म्हणजे विधिमंडळात ज्यांचा पक्ष आहे, त्यांना थोडं आपण बाजूला ठेवूया, त्यांच्यावर बोलणार आहे परंतु शेवटी बोलेल. परंतु जे असे विरोधक आहेत जे फक्त मतं खाण्यासाठी जन्माला आलेले आहेत, म्हणजे प्रमुख एक दोन पक्ष त्या ठिकाणी निवडणूक लढवतात, तिसरा यांचा उमेदवार असतो, चौथा यांचा उमेदवार असतोच आणि मग समोरचा प्रस्थापित चांगला विरोधक यांच्यामुळं पडतो आणि सत्ताधारी पार्टीला बरोबर त्यांची मदत मिळते. ही मदत सहजासहजी मिळत नाही साहेब, कारण एक गट्टा समजा लोकसभा निवडणूक आहे, 48 मतदारसंघात 48 लोक उभे करायचे आणि जातीच्या, धर्माच्या, समाजाच्या, बोलबच्चनच्या, अस्मितेच्या, भावनिकतेच्या राजकारणावर वेगळ्या वेगळ्या जाती धर्माला एकत्रित करायचं आणि मी तुमचा मसीहा आहे असं दाखवायचं आणि कोट्यवधी रुपये कमवायचे. आणि असे काही नेते त्यांना संघर्ष करायची गरज नाही, घरात बसून पैसे मिळतात. आता ही नेते कोण आहेत? असे डझनभर नेते आहेत ज्यांच्याकडून खरं तर लोकशाहीला सुद्धा धोका आहे, कारण आपण चांगली लोक निवडून देत नाही आणि वाईट लोक वाईट लोकांच्या संगतीत राहून ते निवडून येतात, नंतर ते महान होतात, नंतर ते प्रचंड मोठे होतात आणि नंतर अख्खी व्यवस्था त्यांच्यासमोर लाचार होते. काही नेत्यांना मागच्या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीला कमीत कमी घरात बसून 100 कोटी तरी आले असतील. आता आकडा वाढलाय बरं का, प्रयत्न झाला असेल सगळ्या त्या ठिकाणी उमेदवार उभे करायचे, पण काही काही लोकांना कळतं, काही काही लोकांना समजून येतं आणि काही काही ठिकाणी जनतेला समजतं की आपण मतदान करायचं की नाही. बरं, हे नेत्यांचा डामडोल प्रचंड मोठा असतो, मोठ्या मोठ्या गाड्या, मोठ्या मोठा कॅनो असतो त्यांचा, त्यांचे समर्थक तितकेच बडे बडे असतात, मोठ्या मोठ्या बड्या बड्या हॉटेलमध्ये ह्यांच्या पार्ट्या होतात. काही पार्ट्या जनतेला किंवा बैठका म्हणू आपण साध्या भाषेत, हे जनतेला समजतात, काही समजत नाही, परंतु रगड पैसा घरात बसून मिळतो आणि मग बऱ्याच ठिकाणी ते उमेदवार माघार सुद्धा घेतात. आता अशा नेत्यांमुळं महाराष्ट्र बदनाम होतो नाही का? होत नसेल का? तर 100% होतो. बरं, कधी सत्ताधाऱ्यांना विरोध होता, म्हणजे विरोध होत असेल 5 वर्षात, पण निवडणुकीमध्ये मात्र ह्यांचा फायदा होतो. बरं, या नेत्यांची स्टाईल सुद्धा असते. बरेच नेते, मी कुठल्या एका नेत्याबद्दल बोलतच नाही, म्हणजे कुणाला वाईट वाटायची काही गरज नाही. मी नेता नावाची अशी एक सिस्टीम आणि जमात ठरलेली आहे. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, अक्षरशः सगळे सरेंडर होता तो. आणि पैसा कुणाला नको आहे, घरात बसून पैसा मिळत असेल तर सोन्याहून पिवळं. समजा ह्या नेत्यांच्या सभा लागल्या, बघा बरं का, ही नेते एवढे चमत्कारिक आणि डेंजर असतात. समजा ह्या नेत्यांच्या सभा लागल्या, सभा समजा पुण्यामध्ये 5 वाजता आहे, कार्यकर्ते बिचारे प्रामाणिकपणे आपला नेता येणार आहे म्हणून प्रचंड प्रयत्न करतात. मग त्या नेत्याच्या पक्षासोबत अजून दोन चार पक्ष जर एकत्र असतील, समजा त्यांची युती आघाडी असेल, तर तो नेता 5 वाजताच्या सभेच्या ऐवजी 4 वाजताच तिथे येणार. तयारी नसते, लोक नसतात. त्याचं कारण काय असतं? त्याचं कारण असं असतं की जो विरोधी उमेदवार असतो किंवा पक्ष असतो तो सांगतो, साहेब कशाला सभा घेतायत, आमचे चार काय मतं जर कमी पडले तुमच्या सभेमुळं, सभा जर फिरली तर मग प्रॉब्लेम होईल आम्हाला. मग ते म्हणतात काय करू, मग एक काम करतो, मी सभा तर कॅन्सल करू शकत नाही, पण माझ्या पद्धतीनं सभा हाणून पाडण्याचं काम करतो. 5ची सभा, नेता जर 4 वाजता त्या कार्यक्रमाच्या तिथं आला आणि लोक नसतील, सभा होणार नाही. असे काही नेते आहेत. हा झाला नेत्याचा एक प्रकार. असे दुसरे काही नेते आहेत की एखादा बडा नेता असतो, मग तो सत्ताधारी असो किंवा विरोधी असो, बार्गेनिंग करत बसायचं. त्याला माहिती आहे आपल्याला काय मिळणार नाही, मग काहीतरी कार्यकर्त्यांना चहा पाण्याला द्यावं लागेल, मग मग त्यांच्या गाडीचा खर्च बघा, मग त्यांच्या कार्यकर्त्यांचा खर्च बघा. तो म्हणतो माझं महाराष्ट्रभर नेटवर्क आहे, त्याच्यामुळं मग तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यात माझ्या कार्यकर्त्याला सांभाळून घ्यावं लागेल. स्वाभिमानी लोक असं काहीच मागत नसतात. स्वाभिमानी लोक मान सन्मान बाजूला ठेवा, आपल्याला या महाशक्तीच्या विरोधात लढायचंय, प्रामाणिकपणे घरची चटणी भाकरी आणून खाऊन ते सहभागी असतात. पण काही लोक पैशाशिवाय घरातून सुद्धा हलत नाहीत. आणि मग असे नेते ज्यांनी पैसे दिले त्यांचे एकदम कट्टर असतात, पण तो ज्यांनी घेतले तोच असतो, बाकीच्यांचं काय नाही. बाकीच्यांनी नेत्यांनी जो आदेश दिलेला आहे त्याच्याशी संलग्नित असतात. मला प्रश्न पडतो की एवढ्या लोकसभेच्या किंवा इतर निवडणुका त्या ठिकाणी महाराष्ट्रात दणक्यात सुरू होत्या आहेत आणि अजून पुढं आहेतच, समजा राहतीलच. अशा नेत्यांचा स्वभाव त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्याला आणि जनतेला कळत नसेल का हो? कधी येणार प्रामाणिक लोकांचं राजकारण? मी म्हणतो नेत्यांनी काय पण करू द्या, पैसे घेऊ द्या किंवा काही करू द्या, मला कुठल्या नेत्याला वाईट समजायचंच नाही, शेवटी ते आमच्या महाराष्ट्रातलेच आहेत. पण त्या कार्यकर्त्यांचे सोन्याचे दिवस, चांगले दिवस कधी येणार? तो बिचारा तुम्ही चला इकडं म्हणलं की ते इकडं चालतात, तुम्ही चला तिकडं म्हटले की ते तिकडं चालतात. तो बिचारा फक्त चालतच असतो आयुष्यभर. त्याला ना कुठलं शासकीय पद मिळतं, ना त्याला कुठला सन्मान मिळतो. तो पूर्वीपारपासून आहे तसाच असतो, खितपत राहतो.
त्या नेत्याला माझे हात जोडून विनंती आहे, एक कार्यकर्ता म्हणून बोलतोय की त्या कार्यकर्त्यांचं भलं होण्यासाठी तरी कमीत कमी सगळ्यांचं भलं एकदाच करू नका, पण टप्प्याटप्प्याने तरी भलं करा कार्यकर्त्यांचं, तर ते कार्यकर्ते तुमच्याशी अजून प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहतील. तुम्ही किंवा कुणी पैसे घ्यावेत आणि घेऊ नये हे सांगणारा मी तुमचा कुणीच नाही. तुम्ही सुद्धा घ्यावे की न घ्यावे हे तुमचं मत आहे. पण ज्या पुरोगामी महाराष्ट्राची भाषा आपण बोलतो, ज्या पुरोगामी महाराष्ट्रात आपण राहतो, बर कमीत कमी चला महाराष्ट्रात तरी राहतो, तो महाराष्ट्र एवढ्या पैशावर आणि तुमच्या स्वार्थावर एवढा सरेंडर झाला असेल असं वाटतंय तुम्हाला? कधी नेते कधी सुधारणार आहे? मी फक्त 2, 5, 10 पक्ष आहेत महाराष्ट्रात त्यांच्याबद्दलच बोलत नाही. ज्यांना पक्ष काढायची फार इच्छा आहे, ज्यांनी पक्ष काढलेले आहेत, जे पक्ष संघटना चालवत आहेत किंवा जे महाराष्ट्राचं, देशाचं, जगाचं नेतृत्व करतायत, कारण त्याची पक्ष संघटना असते एखाद्या तालुक्यात, शहरात, गावात, पण तो आव आणतो राज्याचा, देशाचा आणि जगाचा सुद्धा. त्या सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे, पहिले कार्यकर्त्यांचं बघा, कार्यकर्ते सक्षम करा, कार्यकर्त्याच्या जीवावर तुम्ही सेटलमेंट करू नका. तुम्ही करा सेटलमेंट, पण त्याच्यात कार्यकर्त्याचं हित जपा, तरच ते कार्यकर्ते जिवंत राहतील. अन्यथा कार्यकर्त्यांना कोणी विचारणार नाही. आणि शेवटी कार्यकर्ता गेला बिचारा तर त्याच्या पाठीमागं त्याच्या कुटुंबाच्या सुद्धा पाठीशी कुणीही राहत नाही. कार्यकर्त्यांचा विचार करा. नेत्यांनो, आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना फसवू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे जे असे सेटलमेंट करणारे आहेत समाजाने सुद्धा वेळीच ते ओळखलं पाहिजे, तरच महाराष्ट्र वाचेल. आपल्याला महाराष्ट्र जो घडलेला आहे तो अजून घडवायचा आहे आणि जो चांगला घडवला आहे त्याला सामर्थ्यशाली, बलवान बनवण्याचा आणि नेत्यांना सुद्धा चारित्र्य संपन्न कार्यकर्ता आणि नेत्या घडवण्याचा इथून पुढचा काळ आपल्याला वापरावा लागेल. म्हणून माझा हा बोलण्याचा प्रपंच असेल. कुणाच्या जर भावना दुखवल्या असतील तर त्यांनी लहान भाऊ म्हणून समजून घ्यावं आणि मी जे बोलतोय त्याचा 1 मिनिट विचार करावा, एवढीच माझी विनंती. ज्या ज्या कार्यकर्त्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांनी आपल्या नेत्यापर्यंत मात्र आवर्जून पाठवावा आणि नेत्यांनी कार्यकर्त्यांना पाठवावा, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.